Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Adamant. ॲडमंटचा मराठीत अर्थ निग्रही, दुराग्रही, हटवादी, ठाम, अविचल, कोणतीही अतिशय कठीण किंवा अभेद्य अशी वस्तू किंवा पदार्थ होत आहे. ॲडमंटला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He is adamant to settle in Australia. दुसरा वाक्य आहे, The Chief Minister is adamant that he will not resign. तिसरा वाक्य आहे, She was quite adamant that she would not come. चौथा वाक्य आहे, They asked again, but he remained adamant.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.